नमस्कार मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, या मेमरी ड्रॉइंगचं आपल्याला आता रंगकाम पाहायचं आहे. नागपंचमी या सणाचे आपण रेखाटन केलेले आहे. रंगकाम करण्यासाठी हा पाच नंबरचा फ्लॅट ब्रश आहे, त्यानंतर हा आठ नंबरचा राऊंड ब्रश आणि हा चार नंबरचा राऊंड ब्रश. तर आपण या ब्रशच्या सहाय्याने रंगकाम करणार आहोत. रंगकाम करत असताना रंगांची मिक्सिंग, शेड्स, रंग कसे आपल्याला या ठिकाणी भरायचे आहेत हे आपल्याला काळजीपूर्वक पाहायचं आहे. तर चला मग प्रत्यक्ष आपण आता रंगकामाला सुरुवात करूया. रंगकाम करत असताना वरच्या भागापासून रंगकामाला सुरुवात करायची असते. स्काय ब्ल्यू हा रंग मी आकाशासाठी वापरत आहे. स्काय ब्ल्यू आणि त्यामध्ये थोडासा पांढरा रंग मी मिक्स केलेला आहे. लाईट आकाशी रंगाची ही रंगछटा मी देत आहे. त्यानंतर पिवळा आणि हिरवा रंग एकत्र करून पोपटी रंगाची रंगछटा तयार केलेली आहे. दूरवरती जी झाडी आपल्याला दिसत आहे किंवा लहान लहान झाडं आपण काढलेले आहेत त्या ठिकाणी अशा प्रकारे सुरुवातीला लाईट, त्यानंतर गडद अशा तीन टोन शेड या तीन रंगछटा आपल्याला द्यायच्या आहेत. त्यानंतर जमिनीसाठी पिवळा आणि त्यामध्ये थोडासा हिरवा रंग मिक्स करायचा आहे. पिवळसर पोपटी रंगाची ही रंगछटा आपल्याला या ग्राउंड किंवा जमिनीसाठी वापरायची आहे. पिवळसर पोपटी रंग दिल्यानंतर त्या पिवळसर पोपटी रंगामध्ये थोडासा निळा किंवा हिरवा रंग मिक्स करू शकता आणि गडद रंगछटा थोडीशी तयार होईल, ती त्या जमिनीवरती काही भागामध्ये द्यायची आहे, जेणेकरून दूरवरचा आपल्याला नॅचरली इफेक्ट त्या जमिनीचा या रंगछटेमुळे देता येईल. त्या पोपटी रंगामध्ये थोडासा लाल रंग मिक्स केल्यामुळे येल्लो आकर ही रंगछटा तयार होईल. ही येल्लो आकर रंगछटा आपण रस्ता आणि जमिनीचा झाडाखालील जी जमीन आहे त्या ठिकाणी वापरणार आहोत. झाडाच्या खाली जे वारूळ आपण रेखाटलेलं आहे त्यासाठी पिवळा, लाल आणि निळा हे रंग मिक्स करायचे आहेत, जेणेकरून मातकट रंगाची ही रंगछटा तयार होईल. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हे तीन रंग एकत्र केलेले आहेत. हिरवा, निळा, पिवळा आणि लाल हे चार किंवा तीनही रंग मिक्स करू शकता. या तीन ते चार रंगापासून आपल्याला मातकट रंगाची रंगछटा तयार होऊ शकते आणि ती आपण वारुळासाठी वापरत आहोत.
झाडाच्या खोडासाठी येल्लो आकर म्हणजे पिवळा, त्यामध्ये थोडासा लाल आणि निळा किंवा हिरवा रंग तुम्ही मिक्स करू शकता. अशा प्रकारे ही येल्लो आकर रंगाची रंगछटा तयार होईल. ती झाडाच्या खोडासाठी वापरायची आहे. त्या रंगामध्ये आणखीन थोडासा निळा आणि लाल रंग मिक्स केल्यानंतर थोडीशी ब्राउनिश रंगछटा तयार होईल. ती आपण झाडावरती शॅडो दाखवण्यासाठी त्या रंगछटेचा वापर करू शकतो. मित्रांनो, डिशमध्ये जो डार्क रंग काळ्या रंगासारखा तुम्हाला जाणवत आहे तो काळा रंग नसून पर्शियन ब्ल्यू आहे, निळा रंग आहे. मात्र तुम्हाला तो काळा रंग वाटत असेल, परंतु या ठिकाणी मी आतापर्यंत काळ्या रंगाचा वापर केलेला नाही. काळा रंग वापरण्याची आवश्यकता पडत नसते, कारण केसांसाठी जो आपण रंग तयार करत असतो त्यामध्ये लाल आणि पर्शियन ब्ल्यू तुम्ही वापरू शकता. ब्राऊन रंगाची रंगछटा तयार होते. डार्क ब्राऊन करण्यासाठी आणखीन थोडासा तुम्ही पर्शियन ब्ल्यू म्हणजेच निळा रंग वापरला तर गडद रंगाची रंगछटा तुम्हाला मिळत असते. म्हणून मेमरी ड्रॉइंगमध्ये काळा रंग वापरण्याची आवश्यकता भासत नाही आहे. पहा मित्रांनो, झाडाच्या खाली आपण थोडीशी ब्राऊन रंगछटा दिलेली आहे. मातीचा इफेक्ट यावा यासाठी पिवळा, लाल आणि थोडासा निळा रंग एकत्र करून ही थोडीशी ब्राउनिश येल्लो आकर रंगछटा तयार केलेली आहे. तुम्ही सुद्धा मित्रांनो यामध्ये थोडासा पिवळा, थोडासा लाल आणि थोडासा निळा रंग मिक्स करून अशा प्रकारे ही ब्राऊन रंगछटा तयार करू शकता. जास्त जर डार्क वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही पांढरा रंग मिक्स केल्यानंतर तुम्हाला चांगल्या प्रकारे ही रंगछटा तयार करता येईल. त्वचेचा रंग तयार करण्यासाठी पांढरा आणि नारंगी रंग मी एकत्र करणार आहे. तुमच्याकडे जर नारंगी रंग नसेल तर पिवळा, लाल आणि पांढरा या तीन रंगछटा वापरा. पिवळा आणि लाल रंग कमी प्रमाणामध्ये घ्या, पांढऱ्या रंगाचं प्रमाण जास्त ठेवा. पांढऱ्या रंगाचं प्रमाण जास्त ठेवल्यामुळे तुम्हाला स्किन टोन व्यवस्थित तयार झालेला दिसेल. मित्रांनो, या मेमरी ड्रॉइंगचे रेखाटन भाग क्रमांक एकशे छत्तीसमध्ये सोप्या पद्धतीने कसे करावे हे मी त्यामध्ये सांगितलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी रेखाटनाचा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी सुरुवातीला तो व्हिडिओ पाहावा, कारण रेखाटन फार महत्त्वाचं आहे मित्रांनो.
स्किन टोनमध्ये मी थोडासा आणखीन गडद रंग केलेला आहे. तो ज्या ठिकाणी सावली पडलेली असते त्या ठिकाणी मी देत आहे. तुम्ही प्लेन रंग दिला तरीही चालेल. हा जो बसलेला व्यक्ती आहे त्या व्यक्तीचा शर्ट पांढऱ्या रंगाचा आपण दाखवणार आहोत, परंतु पांढऱ्या कापडावरती सुद्धा घड्या पडलेल्या दाखवण्यासाठी जांभळा किंवा निळा रंग तुम्ही वापरू शकता, परंतु हे रंग एकदम फेंट वापरायचे आहेत. लाईट रंगाची रंगछटा तयार करून तुम्ही देऊ शकता. ज्या ठिकाणी घड्या पडलेल्या दाखवायच्या आहेत त्या ठिकाणीच फक्त हा रंग वापरायचा आहे. बाकी सर्व ठिकाणी तुम्ही पांढरा पेपर सोडू शकता किंवा पांढरा पेपर तुम्हाला व्यवस्थित सोडता येत नसेल तर पांढरा रंग तुम्ही वापरू शकता. सापासाठी ब्राऊन रंग द्यायचा आहे, लाल, निळा आणि थोडासा पिवळा रंगही मिक्स करू शकता. साडीसाठी लाल रंग वापरणार आहे. या लाल रंगामध्ये थोडासा पांढरा रंग मिक्स करून थोडीशी डार्क गुलाबी रंगाची रंगछटा मी काही भागामध्ये देणार आहे. ज्या ठिकाणी हायलाईट पडलेला दाखवायचा असतो किंवा प्रकाशित भाग दाखवायचा असतो त्या ठिकाणी उजळ रंगछटेचा वापर करायचा असतो. ज्या ठिकाणी आपल्याला सावली पडलेली दाखवायची असते त्या ठिकाणी गडद रंगछटेचा वापर करायचा आहे. प्लेन रंग भरण्याऐवजी एकाच रंगाच्या तीन रंगछटा तयार करून दिल्या तर त्या अधिक चांगल्या प्रकारे आपल्याला चित्रामध्ये परिणामकारक दिसू शकतात. या ठिकाणी मी लाल, लालमध्ये थोडासा पांढरा आणि त्याहून थोडासा अधिक पांढरा वापरलेला आहे. अशा प्रकारे या लाल रंगाच्या तीन रंगछटा मी देत आहे. मित्रांनो, तुम्हाला या अगोदरसुद्धा मी सांगितलेलं आहे की कोणत्याही वस्तूचं चित्राचं रंगकाम करत असताना त्या चित्रामध्ये टीन, टोन आणि शेड म्हणजेच उजळ, मध्यम आणि गडद अशा प्रकारे तीन रंगछटा तयार करून रंगकाम करायचं आहे. असे केल्याने ते चित्र आपल्याला वास्तववादी दिसू शकते. केसांसाठी लाल अधिक निळा हे दोन रंग एकत्र करायचे आहेत. हे दोन रंग एकत्र केल्यानंतर डार्क ब्राऊन रंगाची रंगछटा तयार होईल, ती आपण केसांसाठी वापरू शकतो. बरेचसे विद्यार्थी केसांसाठी काळा रंग वापरतात, परंतु काळा रंग वापरायचा नसतो. तुम्ही अशा प्रकारे डार्क ब्राऊन रंगाची रंगछटा तयार करून देऊ शकता.
मित्रांनो, मेमरी ड्रॉइंगमध्ये जो आपल्याला विषय दिलेला आहे किंवा जो विषय रेखाटायचा आहे त्या विषयाला अनुसरून आपल्याला त्या घटकांची त्या पेपरवरती रचना करायची असते. आता या ठिकाणी नागपंचमी हा विषय आहे, म्हणून नागपंचमीशी संबंधित जे घटक असतात त्या घटकांची रचना जर रेखाटन करत असताना केली तर तो विषय अधिक चांगल्या प्रकारे आणि प्रभावी होऊ शकतो. म्हणून मित्रांनो, मी सुद्धा या ठिकाणी नागपंचमी या सणाविषयी रेखाटन करायचं आहे म्हणून अगोदर विचार केलेला आहे, वेगवेगळे रेखाटन करून पाहिलेले आहेत, त्यातून जे रेखाटन योग्य वाटेल तेच अंतिम रेखाटनासाठी निवडलेलं आहे. तर मी रेखाटन करत असताना एक झाड, त्या झाडाच्या खाली वारूळ, कारण नागपंचमीला वारुळाची पूजा करतात, नागाची सुद्धा पूजा करतात, म्हणून मी त्या ठिकाणी एक गारुडी बीन वाजवत आहे, समोर त्याच्या एक साप आहे, तो झाडाखाली बसलेला आहे आणि दोन महिला त्या ठिकाणी वारुळाची पूजा करण्यासाठी आलेल्या आहेत, त्यांच्यासोबत एक मुलगी आहे. त्या झाडाच्या फांदीला एक झोका दाखवलेला आहे, कारण नागपंचमीला झोका पंचमी सुद्धा म्हणतात, झोकेसुद्धा खेळत असतात, म्हणून त्या ठिकाणी मी काही मुले झोका खेळत आहेत, दूरवरती गाव दाखवलेला आहे. अशा प्रकारे एकंदरीत रचना त्या विषयाला अनुसरून केलेली आहे, म्हणून आपल्याला त्या चित्राकडे बघितलं की लगेच विषय काय आहे तो लक्षात येत असतो. म्हणून मित्रांनो, तुम्ही सुद्धा स्मरणचित्रामध्ये हे लक्षात ठेवा की स्मरणचित्राचं रेखाटन करत असताना मानवाकृतींनाच प्राधान्य दिलं पाहिजे. इतर घटक आपण लहान स्वरूपामध्ये लहान आकारामध्ये दाखवले तरी चालतील, परंतु जो मुख्य विषय असतो तो मुख्य विषय आपण प्रभावीपणे रेखाटला पाहिजे. त्यातील मानवाकृती ज्या असतात त्या एका रांगेत न दाखवता, त्याचबरोबर छोट्या न रेखाटता अशा प्रकारे कागदाला शोभेल अशा प्रकारच्या मानवाकृतीची रचना करायची असते. मित्रांनो, तुम्हाला जर चित्रकला परीक्षांचा नियमित सराव करायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला काही अडचण येत असतील तर मला कमेंट करून तुम्ही कळवू शकता. पुढील भागामध्ये स्वातंत्र्य दिनावर आधारित स्मरणचित्राचे रेखाटन आणि रंगकाम आपण पाहणार आहोत. पुढील भाग बघायला विसरू नका. धन्यवाद.